बत्तीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव असलेल्या संगमनेर येथील नयन चष्मावालाला आजच भेट द्या, कारण इथं आहे जिल्ह्यातील पहिलं सी एन सी मशीन. या मशीनद्वारे चष्मा फिटिंग, लहान मुलांची स्क्रीन व्हिजनद्वारे डोळे तपासणी, डोळ्यांचे अचूक मोजमाप करणारे मशीन जिल्ह्यात प्रथमच, तर चष्मा स्ट्रेस चेक करण्याचं महाराष्ट्रातील पहिलं मशीन, काचबिंदू पूर्व तपासणीसाठी नॉन कॉन्टॅक्ट अत्याधुनिक टोनोमीटर मशीनद्वारे डोळ्यांचे प्रेशर मोजणं आणि मोफत डोळे तपासणी. या ठिकाणी थ्री डी रोबोटिक कॉम्प्युटरद्वारे डोळे तपासणी आणि मायक्रोस्कोपी क्वालिटी कंट्रोल सुविधा. तेव्हा आजच भेट द्या नयन चष्मावाला, जुनी स्टेट बँक जवळ, संगमनेर. अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सत्तेचाळीस सत्तावीस पंचवीस आणि ब्याऐंशी पंच्याहत्तर ब्याण्णव नव्याण्णव चौऱ्याण्णव.
कपड्यावर डाग पडला तर तो साबणानं म्हणा, वॉशिंग पावडरनं म्हणा धु धुतला जाईल. एखाद्या घरामध्ये जर आपण रंग काढला, त्याच्यावर डाग पडला तर नवीन रंग काढून तो डाग मिटवता येईल. परंतु विद्यमान सरकारच्या चारित्र्यावर, निष्ठेवर आणि एकंदरीत महाराष्ट्राची जी वैचारिक परंपरा त्यांनी बर्बाद केलेली आहे त्याचा डाग हा कधी धुतला जाणार नाही, एवढंच मी सांगतो.
साहेब साहेब भावना गवळी यांचे बँक खाते गोठवले आयकर विभागानं, भावना गवळी खासदार, आणि त्याचं तिकीट कापण्याची देखील चर्चा आहे.
मला असं वाटतं की भावना गवळींनी या भाऊबीजेला एका भावाला राखी बांधली असं मी कुठेतरी बघितलं. खूप मोठा भाऊ आहे तो. कदाचित त्यांची बँकेची कुठेतरी गोठवणं ही त्यांना मिळालेली भाऊबीजेची भेट असेल असं मला वाटतं.
अजित पवार शरद पवारांना घरी बसण्याचा सल्ला देत आहे. मार्गदर्शक वाचा वयावरून पुन्हा एकदा टीका केली.
वयावरून वयावरून पुन्हा एकदा बोलले.
असं आहे की आता अजित पवार तेच तेच बोलतायत, त्याच्यावर तेच तेच उत्तर देण्याची गरज नाही. पवार साहेबांचं वय मोठं आहे हे काही लपून राहिलेलं नाही, परंतु कितीही वय असलं तरी आजही पवार साहेबांचा जो स्टॅमिना आहे, पवार साहेबांची काम करण्याची धमक आहे, पवार साहेब जे फिरण्याचं जेवढं फिरतायत तेवढं वीस वर्षाच्या तरुणाला देखील फिरता येणार नाही. त्यामुळं त्यांच्या वाढत्या वयामध्ये सुद्धा पवार साहेब ज्या पद्धतीने मेहनत करतायत त्याचा आदर्श घ्या. वाढत्या वयाकडे सातत्यानं बोट दाखवून आपली या त्या ठिकाणी कर्तृत्व झाकण्याचा प्रयत्न करू नका.
तलाठी भरतीमध्ये घोटाळा झाला आणि यासाठी चौकशी मागणी वडेट्टीवारांनी केलेली आहे. विजय.
विजय वडेट्टीवारांना विचारा, परंतु मी एवढंच सांगेन, हे सरकारच घोटाळेबाज आहे, त्यामुळे त्यात नवीन काहीच नाही.
कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना.
रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.